नगर तालुक्यातील जेऊर येथे जय युवा ऍकॅडमी, रयत प्रतिष्ठान या स्वयंसेवी संस्थांच्या पुढाकारातून नियोजित बुद्ध विहाराच्या जागेत वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी बोधिवृक्ष तसेच सप्तपर्णीच्या रोपांची लागवड करण्यात आली. नगर तालुक्यातील जेऊर येथे धम्मदीप बुद्ध विहार उभारण्यात येत असून यासाठी दादा विठ्ठल सोनवणे यांनी भूमिदान केलंय. या जागेवर बोधिवृक्ष आणि सप्तपर्णीचं झाड लावून वृक्षारोपण करण्यात आलं. नेहरू युवा केंद्राशी संलग्नित जय युवा ऍकॅडमी, रयत प्रतिष्ठान आदींच्या सहकार्यानं आयोजित या कार्यक्रमास भंते मिलिंद बोधी, ॲडव्होकेट महेश शिंदे, पोपट बनकर, आबा सोनावणे, स्वाती बनकर, हौसाबाई सोनावणे, अण्णा पाटोळे, विजय पाटोळे, शिवराम पाटोळे, घनश्याम वाघमारे, दीपाली पाटोळे, रमेश वाघमारे, रमा पाटोळे, सुनील उनावणे, अजय पाटोळे, सुदर्शन बनकर, अनिकेत सोनावणे आदी उपस्थित होते.
आता मला जे दान करायचं काय इच्छा होती, मी काय लय मोठा शेतकरी किंवा लय मोठा बागायतदार नाही, पण एक माझी इच्छा होती, म्हणजे हजारो एकर जमिनीवाले पण कुणी बाबासाहेबाचं किंवा बुद्धाचं नाव काढीत नाहीत. उपयोग नाही. ज्याच्यामुळं आपण इतके पुढे गेलो ना, त्याला सगळे लोकांनी विसरलेले आहेत. हां, शिकलेले लोक, समजा वकील असू, डॉक्टर असू, कोणी असू, त्याला बाबासाहेबाचं काही घेणं देणं नाही. घटना चालती कोर्टात, पण ती बी खोटी नाटी करून चालती. तेव्हा माझं असं मत होतं की हे आपलं दोन्ही बोटाच्या चिमटीत जी माती येते ना, असं माझं दान आहे, माझं काही जास्त नाही.
जय युवा अकॅडमीच काम पाहतो आणि आज मला खरोखर आनंद झाला की माझ्या गावात ते काही नवीन बौद्ध विहाराची स्थापना होत आहे आणि योगायोग त्याच दरम्यान भंतेजींचा संपर्क तुमचे अण्णासाहेब पाटोळे असतील, बनकर सर असतील, यांच्या माध्यमातून आला आणि एक माणसं जोडण्याचं कार्य जे काही आणि धम्माचा प्रसार प्रचार तथागत गौतम बुद्ध यांनी जो जगाला शांततेचा समतेचा संदेश दिलेला आहे त्या मार्गावर अनुकरण करून सर्वजण सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. या संदर्भात काल जवळजवळ जिल्हाभरातील 60 स्वयंसेवी संस्थांची बैठक घेण्यात आली. त्याला देखील भंतेजी उपस्थित होते की कुठलाही अनावश्यक खर्च, मग फ्लेक्स असेल, इतर DJ असेल, काही इतर मोठा खर्च न करता सामाजिक संस्थांना काल असं आवाहन करण्यात आलेलं आहे की जे काही सामाजिक उपक्रम करणार आहेत त्यात एक आपला छोटासा खारीचा वाटा म्हणून उपक्रम राबवताना या ठिकाणी देखील सहकार्य त्यांनी सम्यकदान, अर्थदान जे काही त्यांना धम्मदान करायचं आहे त्यांनी ते इथे करावं असं सर्व जिल्ह्यातील 13च्या 13 तालुक्यातील स्वयंसेवी संस्थांचे पदाधिकारी काल आले होते आणि त्यांच्या माध्यमातून आपण आव्हान केलं आहे. आणि पुन्हा एकदा मी आज इथे आव्हान करतोय की या कार्यासाठी प्रत्येकाने आपला स्वतःहून कोणाच्याही हे न करता म्हणजे स्वतः प्रेरित होऊन या कार्याला हातभार लावावा.
उपस्थित मान्यवरांनी बुद्धविहार आणि वृक्षारोपण कार्यक्रमाबाबत माहिती देत पर्यावरण संवर्धनात सर्वांनी सहभाग नोंदवण्याचं आवाहन केलं.
आज या मंगलदिनी शिंदे भाऊसाहेब यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम त्यांच्या हस्ते पार पाडण्यात आलेला आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये. त्याचप्रमाणे सोनवणे परिवारांनी धम्मकार्यासाठी जी भूमी दान केली त्या भूमीवरती या गावचे मान्यवर प्रतिष्ठित नागरिक पाटोळे मेंबर विजय पाटोळे यांनी आज या जागेवरती खडी दान केलेली आहे आणि पूर्णपणे बुद्धविहाराचं काम होईपर्यंत त्यांनी खडी दान देण्याचा जो संकल्प आजच्या या मंगलदिनी केलेला आहे त्या त्यांच्या सम्यक संकल्पाला मी साधुवाद देतो. हाच मी संदेश देऊ इच्छितो की तुम्ही या ठिकाणी या आणि तुमच्या माध्यमातून जे काही दान द्यायचं असेल ते वस्तुरूपानं द्या, अर्थरूपानं द्या, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर या पवित्र स्थळी एक धम्मस्थळ निर्माण करण्यामध्ये तुमचं सर्वांचं सहभाग राहील आणि तुमच्या दानातून या भूमीमध्ये पुन्हा भारत देशामध्ये जम्बूद्वीपामध्ये एक अरंत घडावा हीच प्रामाणिक इच्छा आजच्या या मंगलदिनी व्यक्त करतो.
आज खरंच मंगल दिन आहे. आमचे परममित्र आदरणीय ॲडव्होकेट महेशजी शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं जेऊर पंचकृषीमध्ये एक नव्यानं बुद्धविहाराची निर्मिती या ठिकाणी होत आहे आणि त्या बुद्धविहाराला अनुसरून या ठिकाणी बोधिवृक्ष आणि सप्तपर्णी वृक्ष या वृक्षांची लागवड या वाढदिवसाचा औचित्य साधून या ठिकाणी केलेली आहे. हे कार्य जसं भारतीय संस्कृती जी एक आपली 2500 वर्षापूर्वी जो या पावनभूमीमध्ये बुद्ध धम्म जो साकारला गेला, संपूर्ण जगभर पोहोचला गेला आहे. परंतु खंत वाटते की अजूनही छोट्या छोट्या गावांमध्ये बुद्धविहाराच्या माध्यमातून एक नवीन आदर्श जीवन असलेली अशी पिढी समोर येण्यासाठी बुद्धविहारांची अजूनही उणीव आहे. आणि हे कार्य जेऊर भागातील या गावातील आणि आजूबाजूच्या काही ग्रामस्थांनी पुढे येऊन हे कार्य सुरू केलेलं आहे. खरंच ह्या कार्याला आम्ही शुभेच्छा देतो.
आज जेऊर सबस्टेशन या ठिकाणी बौद्ध विहार, नवीन बौद्ध विहाराचं बांधकाम सुरू आहे. त्यानिमित्त जय युवा अकॅडमीचे अध्यक्ष ॲडव्होकेट महेश शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी या बौद्ध विहारासाठी 2 ब्रास खडीचे या ठिकाणी दिलेली आहे. त्याचप्रमाणे आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त रयत प्रतिष्ठानतर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी बोधी वृक्ष चं एक वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे सप्तपर्णी याही वृक्षाचं या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे.
कार्यक्रमास परिसरातील नागरिक तसेच स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.